सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात पुन्हा ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. जेऊर गावात रविवारी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी ढगफुटी सदृश पावसानं थैमान घातलं. या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं असून गावातील नागरिकांना तात्पुरत्या निवाऱ्याचा आधार घ्यावा लागला आहे. गावातील ओढ्यांना पूर आला असून पाण्याचे प्रचंड लोंढे थेट गावात शिरले. गावाच्या वेशीपर्यंत गुडघाभर पाणी साचलं होतं. विशेषतः धनगर गल्लीतील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यानं स्थानिकांची प्रचंड तारांबळ उडाली. या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी काशी विश्वेश्वर मंदिरात आश्रय घेतला आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतातील बांध फुटल्यामुळे पाणी शेजारील शेतांमध्ये साचले असून उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. फरशी ओढ्यावरून जोरदार पाणी वाहत असल्याने जेऊर ते अक्कलकोट आणि जेऊर ते अक्कलकोट स्टेशन या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे.